आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की पोलीस स्टेशनमध्ये सगळेजण आलेले असतात. तेव्हा त्यातला अमोलच्या शाळेतला एक मुलगा तिथे आलेला असतो. त्याने आपल्या आईचे दागिने विकून एका मैत्रिणीसाठी गिफ्ट दिलेलं असतं. ही कंप्लेंट स्वतः त्याच्या आईने केलेली असते. हे बघून अर्जुन म्हणतो की हे आईला माहीत आहे का? तेव्हा आर्या म्हणते की हो, याच्या आईनेच ती कंप्लेंट केलेली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की तिच्या आईला बोलवून घ्या. आई आदल्या आतमध्ये आल्यानंतर ती म्हणते की अहो, माझा मुलगा असं करेल मला कधी वाटलं नव्हतं. अर्जुन त्या मुलाला समजावून सांगतो की बाळा, हे करणं चुकीचं आहे. तुला काही हवं असेल तर तू आईवडिलांना मागत जा, पण तू अशी चोरी करत जाऊ नको. तुझ्यामुळे तुझ्या आईला किती त्रास झाला याचा अंदाज आहे का तुला? त्यावर तो मुलगा सॉरी म्हणून विषय सोडून देतो आणि म्हणतो की माझ्या माबाबांना मी काही मागितलं तर ते नाहीच म्हणतात, म्हणून मला हे करावं लागलं. हे ऐकल्यानंतर आई म्हणते की अरे बाळा, आपली परिस्थिती बघून बघ ना. तेव्हा तो मुलगा म्हणतो की हेच तर, यासाठी तर मी हे केलं. तेव्हा अर्जुन त्या मुलाला सांगतो आणि तेव्हाच कळतं की हा अमोलचा मित्र आहे. त्यामुळे अर्जुन आता त्याची चौकशी करण्याचं ठरवत असतो. इकडे रुपालीने मनीला बोलवून घेतलेलं असतं. जेव्हा मनी तिच्या घरी जाते तेव्हा तिचं घर बघून म्हणते की हां, एवढं चकाचक आहे म्हणजे हे हिचंच घर असणार. ती सगळीकडे बघते आणि तिथे ठेवलेला फ्लॉवर पार्ट त्याला सोन्यासारखं दिसतं, म्हणून ती म्हणते की अरे सोन्याचं आहे वाटतं, म्हणून ते लपवत असते. तेव्हाच रुपाली म्हणते की खोटं आहे ते, ठेवा तिथे. तेव्हा मनी म्हणते की नाही, हे मी बघत होते कसं दिसतंय ते आतून बाहेरून. तेव्हा रुपाली म्हणते की मनी मावशी, तुमची अजून सवय गेलेली दिसत नाही. हे बघून मनी म्हणते की अगं रुपाली, अशी काय बोलतेस? रुपाली म्हणते की तुम्हाला सांगितलेल्या कामाला अजून किती दिवस लागणार आहे? मनी म्हणते की अगं थोडा दिवस थांब, मी जे पण करते ते माझ्या उलटच उलटतंय. त्यावर रुपाली म्हणते की हे तर तुमचं नेहमीचंच झालं आहे, काही झालं की तेच सांगता तुम्ही, तुम्हाला काम करायचं नसेल तर तसं सांगा. मनी म्हणते की अगं मी काहीही केलं ना तरी ते सक्सेसफुल होतच नाही. तुला असं वाटतंय का मी इतके दिवस त्या घरात राहिले आणि मी काहीच न करता थांबेन? रुपाली म्हणते की हे बघा मनी मावशी, तुम्ही काहीही करा, मी फक्त तुम्हाला सांगते की मला अमोल हवा आहे आणि त्या आप्पीला त्रास झालेला हवा आहे, बाकी मला काहीही नको आहे. हे बघून मनी म्हणते की का रुपाली चांगलीच बदललीस की तुझं हे रूप बघून मला खरंच आश्चर्य वाटतंय. हे बघून रुपाली म्हणते की ते तुम्ही सोडा, तुम्ही तुमच्या कामाशी काम ठेवा, मला त्या जमिनीशी काही घेणं देणं नाही. तुम्हाला जे काम सांगितले ते करा, नाही तर आजपासून संकल्पासाठी पैसे पाठवणं मी बंद करेन. हे ऐकून मनी म्हणते की अगं मी करते. ती मोनी आहे ना मोनी, मी तिला इतकं भडकवलं इतकं भडकवलं, पण तिनं तिनं माझ्यासोबत काय केलं अगं, त्या रव्याच्या लाडूमध्ये जुलाबाचं औषध दिलं आणि माझं पोट खराब केलं. त्या रुपाली म्हणते काय मोनानं असं केलं? तिला विश्वास बसत नव्हता. मनी तिला सांगते की हो, तिनं माझ्यासोबत हे असं केलं, मी तिला सोडणार नाही. रुपाली म्हणते की तुमचं काय असेल ते तुमचं तुम्ही बघून घ्या, पण लवकरात लवकर आप्पे अर्जुन वेगळे झालेले हवेत आणि अमोल माझ्याजवळ कायम आलेला हवा आहे. हे बघून मनी म्हणते की बरं ठीक आहे. रुपाली म्हणते की आता तुम्ही गेलात तरी चालेल, म्हणून मनी तिथून निघून जाते.
अर्जुन ऑफिसवरून घरी येतो तेव्हा तो मग दिप्याची फिरकी घ्यायला लागतो आणि म्हणतो मोना तिथे असल्यावर म्हणतो की अगं हा दिप्या कुठे जातो एवढा मेकअप करून, काल तर तो सेंट मारून गेला होता, त्याच्या बाहेर काही चक्कर तर नाही. हे बघून मोना चिडते आणि म्हणते की अहो असं काही नाही आहे ना, असं असाल तर मला सांगा, मी तुम्हाला सोडणार नाही, उद्या मी तुमच्या ऑफिसमध्ये येते, तोही डब्बा घेऊन, तुमची सगळं नाटकं आता बाहेरच काढते. हे बघून सगळं वातावरण चिघळतं. आप्पी म्हणते की अगं मोना शांत होते, तुझी खेचता ते तुला कळत नाही आहे का? हे बघून मोना म्हणते की अहो अर्जुन भाऊजी, आमो छोटे सरकार काय तुम्ही करताय, मी किती घाबरले तुम्हाला माहीत आहे का? हे बघून सगळे हसायला लागतात. तेव्हा दिप्या म्हणतो की अर्धाची तिला काय सांगत जाऊ नका, ती महामाया आहे, माझ्या औरावर येऊन बसेल, हिचा काही सांगता येत नाही. हे बघून मोना म्हणते की ओ शांत बसा बरं का, हे असलं नाही पाहिजे. त्यावर अर्जुन त्याला शाळेविषयी अमोलला विचारायला लागतो. तेव्हा तो इतर वेळेत काय करतो, कुठे जातो हे सगळं अडून अडून विचारण्याचा प्रयत्न करत असतो. त्यात त्याची शंका दिसत असते. म्हणून आप्पी मनातच म्हणते की अर्जुनने हे आधी तर अशी कधी शंका उपस्थित केली नव्हती, आता त्याच्या मनात वाटतंय नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, मला त्याच्याबद्दल विचारलं पाहिजे असं म्हणून ती तिथे गप्प बसलेली असते. दिप्या आपल्या खोलीत काम करत असतो तेव्हा मोनी मोना त्याला लाडीगोडी लावण्यासाठी प्रयत्न करत असते. तेव्हा ती त्याला म्हणते की अहो तुम्ही किती काम करता, दिवसभर तुम्ही काम करत असता, तुम्हाला काही त्रास होतो का, तुम्हाला ना माझ्यासाठी वेळच नाही. हे असं बोलणं ऐकून दिप्याला शॉक बसतो आणि म्हणतो की अगं मी माझ्याच खोलीत आहे ना, काय झालं? त्यावर मोना म्हणते की अहो काय बोलता तुम्ही प्रत्येक वेळेस, मी आपलं असंच विचार, तुम्हाला किती त्रास होतो, तुमच्या मी पाय चिपू काय चिपू, मान दुखते मान चिपू. हे बघून दिप्या म्हणतो की अगं मोना काय झालं आहे? तरी पण ती उठते आणि दिप्याचं क मान दाबायला लागते. तेव्हा दिप्या म्हणतो की मोना तुला ताप तर आलेला नाही आहे, इथे बस आधी मला बघू दे. म्हणून तो तिला बसवते आणि कपाळाला हात लावून बघतो काय झालं. तेव्हा मोना म्हणते की अहो काही नाही झालं. त्यावर दिप्या म्हणतो की बरं चल ठीक आहे, मग आता तुला काय हवं ते सांग, तुझं हे वागणं मला पटत नाही. मोना म्हणते की अहो आपण एक नवीन आपली कार घ्यायची का? हे बघून दिप्या म्हणतो की मोना काय म्हणतेस तू, तुला कळतंय का? अगं की पैसे माझा पगार वाढू दे मग आपण घेऊ. म्हणून तो तिथून पळता का पाय काढतो. इकडे मनी त्यांचं बोलणं ऐकते आणि म्हणते की मोना किती लबाड आहेस ना तू, मला चांगलंच माहिती आहे, तू लयच पुढची निघालीस असं म्हणून ती पुढचा प्लॅन बनवत असते. अर्जुन आपल्या रूममध्ये उभा असतो तेव्हा आप्पी त्याला जाऊन विचारते अर्जुन काय झालं, तू अमोलबद्दल असं का बोलत होता? त्यावर अर्जुन म्हणतो की आप्पे तू अमोलला शाळेत सोडायला रोज जायचीस ना? तेव्हा आप्पी म्हणले की हो, मी कधीतरी सोडायला जायची, म्हणजे त्याची तशी व्हॅन होती. अर्जुन काय झालं तू मला खरं खरं सांगशील का? त्यावर अर्जुन म्हणतो की अगं अमोल कोणाच्या संगतीत आहे माहिती आहे, त्याला सिंबा नावाचा मित्र आहे आणि तो स्वतःला सिंबा म्हणतो. हे एवढं सगळं असणं म्हणजे आपल्या संस्कारांवर प्रश्नचिन्ह नाही का? हे ऐकून आप्पे म्हणते काय झालं अर्जुन, हे असं खरं आहे का? त्यावर अर्जुन म्हणतो आप्पे हे चुकीचं आहे. त्यावर आप्पे म्हणते की अगं अरे मी काय मुद्दामून केलं आहे का, आज प्रश्न बदलला तरी उत्तर बदलणार नाही. हे बघून अर्जुन म्हणतो की अमोल वेगळ्या संगतीत चालला, आता त्याला योग्य वाटेवर आणलं पाहिजे. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो.
तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.